ओम साईराम मित्रांनो, मी भवेश राणे आणि मी तुमच्यासोबत करतो भवेश राणे व्लॉग्समध्ये. तर नमस्कार मित्रांनो, आज आहे संडे आणि आता सकाळचे वाजलेले 10 आणि मी आता एवढे चांगले कपडे याच्यासाठी घातलेत की मी चाललो आहे ठाण्याला एक्झिबिशन बघण्यासाठी. आता कसलं एक्झिबिशन ते आपण तिथे जाऊनच बघू, पण आपण सर्वात पहिले आपली सायकल काढू आणि जाऊ हनुमान टेकडीला. ताईकडे जाऊ पहिले आपण, कारण की ताईसोबत जाणार आहे ना आपण. चला आपण आपली सायकल काढूया आणि मग फटाफट निघूया हनुमान टेकडीला. हे आपली सायकल आणि आता आपण हनुमान टेकडीला पोहोचत आलोय. सायकल काढलेली मी दाखवलं नाही, पण हे बघा बाजूला हनुमान टेकडी आहे. इथून अजून थोडंसं चालत पुढे जायचं आहे सायकल घेऊन, मग आपण लगेच हनुमान टेकडीला पोहोचू. हा मी हाय. आणि मम्मी आधी सांगते, आपला हा ब्रिजच्या इकडचा रस्ता आहे जिथे एकही गाडी येत नाही. बघ तू, हा नाही तर मग ओरडशील की फोन चालवताना सायकल चालवताना फोन वापरतो. हा आधी सांगतोय, नाही तर मग घेशील मला आडाय. हे बघा इथं बाजूला आले आपल्या हनुमान टेकडी. हे आहे मेट्रो स्टेशन आपल्या सांताक्रूजचं. तर मग चला आतमध्ये जाऊ आपण, घराकडे जाऊ लवकर. तर मित्रांनो इथं आमच्या इथं साईधाम मधून पालखी जाते. हे बघा फक्त 800 रुपये पालखीचे याचे सर्वचे मिळून. या पालखीसोबत माझा दादा पण जातोय, तो आता घरी आहे, नाही तर दाखवलं असतं. हे बघा एकदम नेक्स्ट लेवल मित्रांनो, नेक्स्ट लेवल. एवढे एकदम थाटात होते ना, एकच नंबर.
याच्या आधी कधीच नव्हते झालेली की एकदम याच्यामध्ये ढोल वगैरे, इतका मोठा स्पीकर वगैरे. पण या वर्षी एक नंबर आहे मित्रांनो. मला पण जायचं होतं पण कॉलेजमुळे जाता नाही येत आहे मला. ही माझी ताई आहे. तर आता आम्ही निघतोय, चला जाऊया. मित्रांनो आम्ही आता सांताक्रूज स्टेशनला पोहोचलो आणि लगेच ट्रेनमध्ये पण चढलो. हे आपल्या सांताक्रूज स्टेशन. मग आता आपण जाऊया अंधेरीला. अंधेरीवरून मेट्रो पकडून जाऊ घाटकोपरला, मग घाटकोपरवरून जाऊ ठाण्याला. चला बघूया. आणि आज मी पहिल्यांदा मेट्रोचा घेणार आहे प्रवास. मग चला बघूया कसा असेल आपला मेट्रोचा प्रवास. आम्ही आता अंधेरी स्टेशनला पोहोचलोय आणि त्या वरती ब्रिजवर आहे. बघू शकता तुम्ही मेट्रोचा ब्रिज कुठे गेले ते. मग चला जाऊ मेट्रो स्टेशन जवळ तिकीट काढायला. ते आहे मित्रांनो मेट्रोचं तिकीट घर, तिकीट हाऊस. हो का, किती मोठे डिस्प्ले आहे तिथे. असे आहे तिकीट आपल्या मेट्रोचे. हे बघा, 30 रुपये घाटकोपरला जायचे, रिटर्नचे 60 रुपये. आणि इथं चेकिंग होते. चला चेकिंग होते. अरे इथं असं तिकीट दाखवायची आणि मग पुढे जायचं. हे बघा किती काय काय आहे इथे मेट्रो स्टेशनच्या ब्रिजवर. इथून वर जायचं आपल्याला मेट्रो पकडायला.
पहले चेक करो वो अवेलेबल है. मुझे लगता नहीं है क्योंकि कल उसने मैसेज
कृपया लक्ष द्या, घाटकोपरला जाणारी गाडी या फलाट क्रमांकावर येत आहे. सर्व प्रवाशांना विनंती आहे की त्यांनी आणि वेळेत अंतराचे भान ठेवावे.
काम करो,
अरे ताई मित्रांनो हे आले आपले मेट्रो.
तर मित्रांनो, अशी काहीशी आहे आपली आतमधून मेट्रो दिसते. आता तुम्ही बघू शकता, लोकल ट्रेनपेक्षा थोडी छोटीच आहे, डबे पण छोटे आहेत आणि अशी पण छोटीच आहे. ते जाऊ दे, मेट्रो मेट्रो असते. तर मित्रांनो, ही जी मेट्रो आहे ती आपली ब्रिजवरून जाते आणि आमच्या सांताक्रूजला आहे ना ती अंडरग्राऊंड आहे. तर आम्ही आता ब्रिजवरून जातो आहे आणि सेम आपल्या लोकल ट्रेनचं जे हे असतं ना सेम तसंच आहे. वरतून तारा आहेत आणि खाली सेम लोकल ट्रेनच्या पटऱ्या. कारण की मी एक बघितलेली मोनोरेल, ही मेट्रो आहे ती मोनोरेल आहे. मला इतका डिफरन्स नव्हता माहिती, पण तिची जी चाकं आहेत ना ती अशी आडवी होती, उभी नव्हती. मला वाटलं हिची पण तशीच असतील सेम, पण नाही, ही लोकल ट्रेन असते ना आपली तशीच इथे सेम आहे. आणि पटऱ्या पण सेम तशाच आहेत तिच्या पण. तर मित्रांनो, मला एक खाली जागा दिसली सीट, म्हणून मी लगेच तिथे येऊन बसलो, कारण की मला उभं राहून राहून कसं तरी झालं ते ACमध्ये, म्हणून मी लगेच तिथं जाऊन बसलो. आता जागा पकडली जरा, आता बरं वाटतंय. हां, तिकीट आहे ना. आपण आता पोचलोय घाटकोपरला. आता कुठे गेले ते रे? पण त्याच्यामध्ये बसण्यासाठी जे आहे ना ते मला जरा हे वाटलं. आपण लवकर जाऊया. हे बघा, हे बघा, इथे खाण्यापिण्यासाठी कपडे वगैरे किती काय काय. असं वाटतच नाही की कुठच्या मेट्रो स्टेशनवर आलं, असं वाटतं की कुठच्या मॉलमध्येच आलं आहे. कारण की कपडे, खाण्याचे स्टॉल आणि इतर गोष्टी खूप काय काय इथं लावलेलं आहे. जाताना हे दाखवायचं झालंय. तर मित्रांनो, आम्ही आता घाटकोपर स्टेशनला पोहोचलेलो आहे. आता चाललोय आम्ही तिकीट काढायला ठाण्याला जाण्यासाठी. इथे समोर आपला तिकीट काउंटर. आता इथे तिकीट काढू आणि मग जाऊ. हा जो समोर QR code आहे ना UTS ॲपचा, त्याच्याने आता स्कॅन करून तिकीट काढतोय आता. तर मग आता तिकीट काढून झाली आहे, मग आता जाऊया ठाण्याला.
तर मित्रांनो, ट्रेन आली आहे इथे, मग आता ट्रेनमध्ये चढूया. आणि ताई जी आहे ती तिथे लेडीज डबेमध्ये चढायला गेले आणि आपण इथे जेंट्स डबेमध्ये चढूया. आणखीन मला लेडीज डबेमध्ये वाटतं आता कसं तरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं, म्हणून जेंट्समध्ये चढूया आपण. आम्ही आता ठाणे स्टेशनला पोहोचलोय. इथे आहे ठाणे स्टेशन. तर आता पुढे कुठं जायचं आहे ते मला पण नाही माहिती. तर मग आता ताई जिथं नेल तिथं जाऊया. तिथं जाण्यासाठी आता रिक्षा पकडू. मी आता आलोय त्या ठिकाणी, त्या एक्झिबिशनच्या ठिकाणी. तर मित्रांनो, हे बघून तुम्हाला समजलंच असेल की आपण कुठे आलोय ते, तरी पण एकदा मी सांगतो. तर मित्रांनो, आपण आलोय कार एक्झिबिशन बघण्यासाठी. इथे म्हणजे खूप अशा स्पोर्ट्स कार, जुन्या vintage car असं असणार आहे. तर चला पाहूया. आणि सर्वात पहिले ते स्टॉल आहेत ते पण आपण पाहूया.
डायरेक्ट आपण तिकडे जायचं गाडी बघायला.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे कसे स्टॉल वगैरे लागलेले आहेत. तर काही स्टॉल चालू आहेत तर काही बंद पण आहेत.
हे बंद होतं स्टॉल. आम्ही 10 o'clock आलोय, त्यांनी 9:30.
ताई गेले पुढे, ती बोलली की बघ तुला कसं काय करायचं असेल त्याप्रमाणे काढ व्हिडिओ, आणि आम्हाला भेटायचं असेल तर फोन कर, आम्ही कुठे असू ते मग सांगू तू. मग ताई गेले दुसरीकडे, तिथे आहे ताई, त्या साईडला आहे ताई. किती सुंदर असे आर्ट आहे तिथे. तुमचं बॉडी शॉप बिडी शॉप जे काय आहे, खूप काय काय आहे इथे. मेन आपल्याला बघायच्या आहेत गाड्या, आणखीन गाड्यांचा लय मोठा शौकीन आहे मित्रांनो मी. आणि आजचा याचा लास्ट डे आहे, शेवटचा दिवस आहे याचा आज शेवटचा दिवस आहे म्हणून आम्ही आज आलोय. आणि ताईंनी काल रात्री अचानक मध्ये सांगितलं, मम्मी आधी नको बोललेली, पण मी तिला बोललो मला आवडतं म्हणून मी जातो. हे बघा.
मल्टीपल टाइम है. अच्छा.
इमॅजिका तिकीट्स वगैरे ते लोक सांगतायत आहेत म्हणून आपल्याला त्याचे काय असं घेणं देणं नाही, आपल्याला काही इमॅजिकाला वगैरे जायचं नाही. तर या ब्लॉगमध्ये इतकंच. आपण भेटू याच्या सेकंड पार्टमध्ये, कारण की मला नाही वाटत की मी सर्व जे आहे तुम्हाला मी एका ब्लॉगमध्ये दाखवू शकेन. तर आपण भेटू सेकंड ब्लॉगमध्ये.